काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या आनंदसाधना या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बाबा बेलसरे सांगतात, साधारणपणे 14वे वर्ष संपता संपता मी तारुण्यात प्रवेश केला. हा प्रवेश होताना माझ्या शरीरात व मनात काही जोराचे बदल घडून आले. कामवासना जागृत होऊन माझ्या देहावर मी अधिक प्रेम करू लागलो. माझे शरीर व मन एकदम वाढीला लागले हे खरे, परंतु माझ्यातील हीनगंड तसाच राहिल्याने मी स्वतःला फारसा चांगला समजत नसे. तरीपण व्यवहारात वागताना मी चांगला आहे, हुशार आहे, मी निर्भय आहे असे ढोंग करू लागलो. याच हीनगंडामुळे आपले दोष झाकून दुसऱ्याचे दोष हेरण्याची सवय लागली आणि दुसऱ्याच्या मर्मावर बरोबर आघात करण्यात मी प्रवीण झालो. ही सवय इतकी घट्ट झाली की ती घालवण्यास मला पुढे साधनकालात फार मानसिक कष्ट पडले. लहानपणी मनातील भाव दडपून टाकावे लागल्याने मिशा फुटून थोडे स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर त्यापैकी पुष्कळसे उफाळून वर आले. माझा स्वभाव मूळचाच कल्पनाप्रधान व उतावीळ आहे. त्यामुळे त्या वयात सामान्य माणसांपेक्षा मी विकार व भावना यांच्या सहज अधीन होऊन जायचो. ज्यांनी मला दुखवले होते त्यांचे उट्टे काढायची संधी मी वाया जाऊ दिली नाही. अशा वागण्याने मला खरे समाधान मिळाले असे मात्र नाही. गंमत अशी की माझ्या जीवनात त्या काळी विरोध आतबाहेर नुसता धुमाकूळ घालत होता. भांडून व ताडताड बोलून मी बाहेरचा विरोध तात्पुरता हाणून पाडी, पण यात विशेष काही साधत नसे. माझ्या अंतरात विरोध उत्पन्न झाल्याने माझे मन मोठ्या जोराने हेलकावे खाई आणि ते थांबवून मन शांत स्थिर करणे सोपे काम नव्हते.
स्त्री-पुरुष संबंध कळू लागल्याने जन्माचे गूढ काही अंशी सुटले, परंतु मृत्यूचे गूढ तसेच राहिले. बुद्धीला नवे तेज चढल्याने एकीकडे आशावाद, निर्भयता व प्रसन्नता वाटायची, तर पूर्वसंस्कारांमुळे दुसरीकडे निराशा, उदासपणा, आत्मदुर्बलता आणि भविष्याची चिंता वाटायची. बुद्धी चळवळ करू लागल्यावर सर्व आचार-विचार, देवधर्म व चांगले वाईट तर्कावर घासून पाहण्याचा उपक्रम मी आरंभला. प्रथमच धार्मिक आचारांचा जीर्णपण आणि परस्पर विरोध ध्यानात घेऊन माझ्या मनात त्यांच्याबद्दल एकदम अश्रद्धा उत्पन्न झाली. ज्या देवाला कडक आचारांचा इतका हिशोबीपणा लागतो तो देव प्रेमहीन असला पाहिजे. पण जो प्रेमहीन आहे तो देव तरी असेल कसा? असे विचार जोराने माझ्या मनात वारंवार येऊ लागले. शिवाय वयाने, अनुभवाने आणि व्यवहाराने मोठी असणारी माणसे धर्म पाळतात, देवाचे पूजन अर्चन करतात, वेदांत श्रवण करतात व साधुसंतांना भेटतात, पण त्यांच्या वागण्यात काही फरक होत नाही. इतकेच नव्हे तर कित्येक वेळा त्यांच्या वागण्यात प्रेम तर जाऊच द्या, साधी माणुसकी देखील आढळत नाही. हे असे का? हा प्रश्न मला काही केल्या सुटेना. धर्म, ईश्वर, वेदांत, मृत्यू, जीवन यांच्याबद्दल अनेक शंका कुशंका मला भंडावून सोडायच्या. वयस्कर माणसांना हे प्रश्न विचारण्याची सोयच नव्हती. प्रश्नांची उत्तरे सापडून मनाचे समाधान होईल असे सुंदर ग्रंथ दाखवणारा तेव्हा कोणी मला भेटला नाही आणि कीर्तन प्रवचनकारांना त्यांची उत्तरे देता आली नाहीत, कारण त्यांना माझे प्रश्नच कळत नसत. मनात असा गोंधळ चालू होता, तरीपण घरातील वडील माणसांच्या आणि समाजाच्या दडपणाने माझे वागणे व धर्माचार पाळणे पूर्ववत चालू राहिले. आई-वडिलांच्या स्वभावभिन्नतेमुळे दोघांची नेहमी कचकच चाले व त्यापायी त्यांचा अबोला होई. त्यामुळे आणि घरात वात्सल्याचा ओलावा नसल्यामुळे माझे अस्वस्थ मन अधिकच अस्वस्थ होऊन जाई. पण याच वयात माझ्या मनाला एक मोठा विरंगुळा लाभला. दोन मित्रांच्या संगतीने काव्य, संगीत, विनोद आणि चित्रकला यांचा मला नाद लागला. तारुण्याचा पहिला भर होता, म्हणून खरी रसिकता जागी झाली आणि तिच्यापायी संस्कृत व मराठी अभिजात काव्य आणि नाटके यांचा अगदी मनापासून मी अभ्यास केला. तसेच अभिजात व गोड शास्त्रीय संगीत पुष्कळ ऐकण्याचा सहज योग मला आला. तेव्हा लागलेली काव्य, संगीत व विनोद यांची गोडी आजपर्यंत सारखी वाढतच गेली व त्यामुळे माझ्या जीवनात एक रसमय प्रसन्नता मला अनुभवायला मिळाली. विनोद हा तर माझ्या साधनेचा घटकच होऊन बसला.
असो. साधक हो, ब्रिटिशांविरुद्ध लढणाऱ्या काही भूमिगत क्रांतिकारकांशी परमपूज्य बाबांचा जवळचा संबंध आला आणि त्याच्याशी संबंधित एक प्रसंग घडला. तो प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.